नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुजारी आहे. मालवणी ऑफिशियल या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गणपती बाप्पाच्या शाळेत जाणार आहोत. चला तर आपण जाऊया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. मला सपोर्ट करायला विसरू नका. अशा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील. मित्रांनो, आपण गणपती बाप्पाच्या शाळेत पोचलो आहोत. अनेक अनेक प्रकारच्या देवांच्या स्टाईलमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती केलेली आहे. रंगकाम अजून बाकी आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओत रंगकाम दिसेल. गणपती बाप्पाचे प्रभाव अयोध्येतल्या श्रीरामांचे आहे. हा लालबागचा राजा आहे, मोठा आहे, साडेसात फुटाचा गणपती. रंगकाम अजून बाकी आहे. हा साडेपाच फुटाचा गणपती आहे, पाहू शकता तुम्ही. शाळू मातीचा गणपती बाप्पा केलेला आहे. अशा आणि दोन तीन आहेत. व्हिडिओ आणि लाईक करायला विसरू नका. पुढच्या वेळी तुम्हाला गणपती रंगवलेले मिळतील, नक्की पहा. गणपती तयार करत आहे बघा, रंगकाम चालू आहे, कलर स्प्रे मारत आहे. पांढरा आणि भगवा कलर मारणार आहे थोड्या दिवसांनी या गणपती बाप्पांना. चला तर पुढच्या व्हिडिओत भेटूया.